नमस्कार मंडळी, मी Nawal Shinde, aura analyst, vastu consultant आणि अकल्ट रिसर्चर. भक्ती म्हणजे फक्त भाव नाही, भक्ती म्हणजे मन, ऊर्जा आणि चेतनेला एकत्र जोडणारी एक अद्भुत प्रक्रिया. आज आपण जाणून घेणार आहोत नवविधा भक्ती, भक्तीची 9 रूपे, जी मनातील गाठी वितळवतात आणि ऊर्जा शरीर उजळवतात. चला, भक्तीच्या या सूक्ष्म, वैज्ञानिक आणि आध्यात्मिक प्रवासाला सुरुवात करूया.
मन म्हणजे वारा, भावना म्हणजे लाटा. पण या दोन्हींच्या पलीकडे जाऊन यांना आकार देणारी एक तिसरी शक्ती आहे, ती म्हणजे भक्ती. पण भक्ती म्हणजे नक्की काय? फक्त देवळात जाणं? नाही. आज आपण भक्तीकडे एका अगदी वेगळ्या नजरेतून पाहणार आहोत.
हो, आजची आपली चर्चा नवल शिंदे यांच्या संशोधनावर आधारलेली आहे. यात आपण पारंपरिक भक्तीला योगिक ऊर्जा विज्ञान, ऑरा सायकोलॉजी आणि चेतना मानसशास्त्र यांची जोड देणार आहोत.
म्हणजे आपण भक्तीला एक आंतरिक ऊर्जा अभियांत्रिकी प्रक्रिया म्हणून समजून घेणार आहोत.
अगदी बरोबर. म्हणजे आपल्या आतल्या ऊर्जेला योग्य दिशा देण्याचं, तिला शुद्ध करण्याचं एक शास्त्र.
आंतरिक ऊर्जा अभियांत्रिकी हे ऐकायलाच खूप वेगळं आणि रंजक वाटतंय. म्हणजे आपण आज भक्तीच्या 9 प्रकारांचा, ज्यांना नवविधा भक्ती म्हणतात, त्यांचा आपल्या मनावर, भावनांवर आणि आपल्या ऊर्जा शरीरावर काय परिणाम होतो याचा शोध घेणार आहोत.
हो, आणि हे 9 प्रकार म्हणजे जणू काही आंतरिक परिवर्तनाचे 9 टप्पे आहेत.
चला तर मग या प्रवासाला सुरुवात करूया. असं दिसतंय की यातले पहिले काही प्रकार मन आणि इंद्रियांना तयार करण्यावर लक्ष केंद्रित करतात, बरोबर?
अगदी. सुरुवात बाह्य गोष्टींपासून होते, जी हळूहळू आपल्याला आत घेऊन जाते. पहिला प्रकार आहे श्रवण, म्हणजे जागरूकतेने ऐकणे.
श्रवण म्हणजे कथा किंवा ज्ञान ऐकणं, हे तर आपल्याला माहीत आहे. पण याला अभियांत्रिकी म्हणावं इतकं इतकं यात काय आहे? केवळ ऐकण्याने आपल्या आत काय बदलतं?
खूप मोठा बदल होतो. याला असं समजा की आपलं मन म्हणजे गोंगाट असलेलं रेडिओ स्टेशन आहे. एकाच वेळी अनेक चॅनल्स वाजत आहेत.
ज्याला आपण ओव्हरथिंकिंग म्हणतो.
बरोबर, तीच ती विचारांची गर्दी. पण जेव्हा आपण जागरूकतेने, एकाग्रतेने एखादी सकारात्मक गोष्ट ऐकतो, मग ते संगीत असो, ज्ञान असो, तेव्हा आपण त्या गोंगाटातून एका शांत चॅनलवर येतो.
अच्छा.
फ्रिक्वेन्सी शांत आणि ग्रहणशील अल्फा फ्रिक्वेन्सीमध्ये बदलते आणि ऊर्जा स्तरावर यामुळे आपल्या कपाळाच्या मध्यभागी असलेला आज्ञाचक्र आणि हृदयातील अनाहत चक्र यांच्यात एक प्रकारचा ताळमेळ निर्माण होतो.
विचार आणि भावना एका लयीत येतात.
वा, म्हणजे मनाचा गोंगाट कमी करून विचारांना एक दिशा देणं हे श्रवणाचं मुख्य काम झालं. मग जर ऐकण्याने मन इतकं शांत होत असेल, तर कीर्तनासारख्या क्रियेत जिथे आपण स्वतः आवाज निर्माण करतो, तिथे ऊर्जेवर काय परिणाम होत असेल?
उत्तम प्रश्न आहे. कीर्तन हे श्रवणाच्या पुढचं पाऊल आहे. इथे आपण फक्त ग्रहण करत नाही, तर अभिव्यक्त होतो.
अभिव्यक्त होतो म्हणजे?
म्हणजे कसं आहे ना की आपल्या मनात अनेक भावना दाबलेल्या असतात, राग, दुःख, चिंता. त्यांना वाट मोकळी करून दिल्याशिवाय मनावरचं ओझं कमी होत नाही.
कीर्तन हेच काम करतं.
अच्छा, म्हणजे एक प्रकारचा इमोशनल रिलीज. अगदी. गाण्याच्या आणि तालाच्या माध्यमातनं या दाबलेल्या भावनांना बाहेर पडायला एक सुरक्षित जागा मिळते. याला आपण भावनिक निचरा म्हणू शकतो. ऊर्जा विज्ञानानुसार यामुळे घशाचं विशुद्धी चक्र, जे अभिव्यक्तीचं केंद्र आहे, आणि हृदयाचं अनाहत चक्र, जे भावनांचं केंद्र आहे, ही दोन्ही मोकळी होतात, सिंक्रोनाइज होतात.
म्हणजे कीर्तन हे केवळ मनोरंजन नाही, तर ते एक प्रकारचं एनर्जी क्लिन्झिंग किंवा ऊर्जा शुद्धीकरणाचं तंत्र आहे.
येस.
ठीक आहे, मन शांत झालं, भावनांना वाट मिळाली, आता पुढे काय? तिसरा प्रकार आहे स्मरण.
आता शांत झालेलं मन आणि मोकळ्या झालेल्या भावना यांना एका बिंदूवर आणण्याची प्रक्रिया म्हणजे स्मरण. मानसशास्त्रीय दृष्ट्या स्मरणामुळे मनाला एक आधार, एक अँकर मिळतो.
अँकर म्हणजे जसं जहाजाला नांगर टाकल्यावर ते स्थिर होतं तसं.
नेमका तोच अर्थ. दिवसभर आपलं मन हजारो दिशांना धावत असतं, की नाही?
पण जेव्हा आपण सतत एकाच सकारात्मक तत्वाचं स्मरण करतो, तेव्हा त्या धावणाऱ्या मनाला थांबायला एक जागा मिळते, विचारांची गर्दी कमी होते.
आणि ऊर्जा स्तरावर. ऊर्जा स्तरावर हे आपल्या नाभीजवळ असलेल्या मणिपूर चक्राला म्हणजे सोलर प्लेक्ससला संतुलित करते. हे चक्र आपल्या आत्मविश्वासाचं केंद्र आहे. जेव्हा हे चक्र संतुलित होतं, तेव्हा आतून एक प्रकारची स्थिरता आणि शक्ती जाणवते.
मला वाटतं आपण आता एका महत्वाच्या टप्प्यावर आलो आहोत. पहिले तीन प्रकार, श्रवण, कीर्तन आणि स्मरण, हे आपल्या आतल्या जगाला शिस्त लावण्याचं काम करतात. आता पुढचे प्रकार बाह्य कृतींशी जोडलेले दिसतात, जसं की चौथा प्रकार पादसेवन, म्हणजेच सेवा.
बरोबर.
पण अनेकांना वाटतं की सेवा म्हणजे फक्त दुसऱ्यांची मदत करणे. त्यात अहंकार कमी होण्याची प्रक्रिया कशी घडते? कारण काही वेळा सेवा करूनही मी किती महान आहे हा भाव वाढू शकतो.
तुम्ही अगदी योग्य मुद्दा मांडला. म्हणूनच सेवेमागे पादसेवन हा शब्द आहे. त्याचा अर्थ आहे विनम्रतेने केलेली सेवा. जेव्हा आपण स्वतःला विसरून कोणताही परतावा किंवा कौतुकाची अपेक्षा न ठेवता काही करतो, तेव्हा तो मीपणाचा फुगा आपोआप फुटायला लागतो.
आणि याचा ऊर्जा स्तरावर काय परिणाम होतो?
याचा थेट परिणाम मुलाधार चक्रावर होतो, जे आपल्या अस्तित्वाच्या मुळाशी जोडलेलं आहे. निस्वार्थ सेवा आपल्याला जमिनीवर आणते, आपल्याला ग्राउंडेड करते आणि ऑरामधील जी जड आणि नकारात्मक ऊर्जा असते ती कमी होते. त्यामुळे तुम्ही म्हणता तसा मी महान आहे हा भाव तेव्हाच येतो जेव्हा सेवा ही अहंकाराला खतपाणी घालण्यासाठी केली जाते. खरी सेवा अहंकार वितळवते.
म्हणजे सेवेमागचा भाव महत्वाचा आहे, केवळ कृती नाही. ठीक आहे. आता पाचवा प्रकार अर्चन, म्हणजे जागरूकतेने केलेले विधी किंवा पूजन. आजच्या काळात अनेक लोकांना विधी किंवा पूजा यांसारख्या गोष्टी निरर्थक वाटू शकतात. यामागे काही विज्ञान आहे का?
नक्कीच आहे. याला एका वेगळ्या दृष्टिकोनातून पाहूया. जसं आपण तारा जोडून विजेचा बल्ब लावतो, तसंच विधींमधील प्रत्येक क्रिया, मंत्र, हातांची मुद्रा, वापरल्या जाणाऱ्या वस्तू या एका विशिष्ट प्रकारे ऊर्जेला प्रवाहित करतात.
यालाच एक ऊर्जा मंडळ किंवा एनर्जेटिक सर्किट म्हणता येईल.
इंटरेस्टिंग. म्हणजे हे एक प्रकारचं सबकॉन्शियस प्रोग्रामिंग आहे?
अगदी. जेव्हा आपण पूर्ण जागरूकतेने आणि श्रद्धेने एखादी कृती पुन्हा पुन्हा करतो, तेव्हा ती आपल्या अवचेतन मनावर खोलवर परिणाम करते. पूजेसारख्या क्रियांमध्ये हातांचा खूप वापर होतो, ज्यामुळे हातांच्या नाड्यांमध्ये प्राणप्रवाह वाढतो. यामुळे ऑरामध्ये एक सूक्ष्म सोनेरी क्षेत्र तयार होतं, जे संरक्षणात्मक ऊर्जेचं प्रतीक मानलं जातं.
म्हणजे विधी म्हणजे ऊर्जेला एका विशिष्ट आकारात बांधण्याची प्रक्रिया आहे. हे खूपच वेगळं आहे. आता सहावा प्रकार, वंदन किंवा आदरभाव. आपण रोज नमस्कार करतो, पण एका साध्या नमस्कार करण्याने आपल्या आत इतका मोठा बदल कसा घडू शकतो?
कारण वंदन ही केवळ शारीरिक क्रिया नाही, ती एक मानसिक आणि भावनिक अवस्था आहे. जेव्हा आपण विनम्रतेने नतमस्तक होतो, तेव्हा आपण मान्य करतो की मी सर्वज्ञ नाही, माझ्यापेक्षाही मोठं काहीतरी आहे. हा भाव अहंकाराला मऊ करतो.
आणि याचा मेंदूवर काही परिणाम होतो का?
हो, मानसशास्त्रीयदृष्ट्या कृतज्ञता आणि आदर व्यक्त केल्याने मेंदूतील आनंदी हॉर्मोन्स, जसे की सेरोटोनिन आणि डोपामाइन यांचा स्राव वाढतो. ऊर्जा स्तरावर यामुळे हृदय क्षेत्राचा म्हणजे हार्ट फील्डचा विस्तार होतो.
थांबा थांबा, म्हणजे तुम्ही म्हणताय की केवळ नमस्कार करण्याने आपल्या मेंदूतील रासायनिक प्रक्रिया बदलू शकते? हे अविश्वसनीय आहे. आता असं वाटतं की आपण एका अशा टप्प्यावर आलो आहोत जिथे कृतीपेक्षा भाव जास्त महत्वाचा होत चालला आहे. जसं की सातवा प्रकार, दास्यभाव.
बरोबर.
हे सेवेपेक्षा वेगळं कसं आहे?
दास्यभाव हा सेवेच्या पुढचा टप्पा आहे. सेवेत मी सेवा करणारा हा भाव असू शकतो, पण दास्यभावात मी करताच नाही, मी केवळ एक माध्यम आहे ही भावना असते.
अच्छा.
हा भाव थेट अहंकाराच्या मुळावर घाला घालतो. ऊर्जा स्तरावर यामुळे मणिपूर चक्राची अतिरिक्त क्रियाशीलता कमी होते. अनेकदा तणाव, चिंता, सगळं माझ्याच नियंत्रणात हवं हा हट्ट याच चक्राच्या असंतुलनामुळे होतो. दास्यभावामुळे अहंकाराची कडक ऊर्जा मऊ होते आणि शरणागतीची एक वेगळी शांत वारंवारता निर्माण होते.
हे समजून घेणं खूप महत्वाचं आहे. आता आठवा प्रकार, सख्यभाव. म्हणजे ईश्वराशी मैत्रीचं नातं. अर्जुनाचं कृष्णाशी जे नातं होतं तसं. हे मला जास्त जवळचं वाटतं.
हो, आणि याने आपल्या भावनिक जगावर खूप खोल परिणाम होतो.
तो कसा?
याला असं समजा की जेव्हा तुम्ही मोठ्या संकटात असता, तेव्हा केवळ एका जवळच्या मित्राला फोन करून मी आहे तुझ्यासोबत हे ऐकल्याने निम्मा भार हलका होतो की नाही? सख्य भाव हा तोच आधार वैश्विक स्तरावर देतो. यामुळे एकटेपणाची भावना नाहीशी होते, भीतीचं रूपांतर विश्वासात होतं.
आणि भावनिक जखमांचं काय?
याही भरून येतात. ऊर्जा स्तरावर यामुळे हृदयाची ऊर्जा उजळते आणि भावनिक शरीर बरं होतं. असं म्हणतात की यामुळे ऑरामध्ये गुलाबी सोनेरी प्रकाशाची वाढ होते, जे शुद्ध प्रेम आणि दिव्य ज्ञानाचं मिश्रण आहे.
आणि आता आपण ह्या प्रवासाच्या शेवटच्या टप्प्यावर आलो आहोत.
नववा आणि सर्वोच्च प्रकार, Atmanivedan, म्हणजे पूर्ण समर्पण. लेटिंग गो हा शब्द आपण खूप ऐकतो, पण त्याचा खरा अर्थ काय आहे?
Atmanivedan म्हणजे प्रवाहाच्या विरुद्ध पोहण्याचा हट्ट सोडून देणे. सगळं माझ्याच नियंत्रणात हवं हा आग्रह सोडून जे घडतंय त्याला स्वीकारण्याची तयारी दाखवणे.
ही हार मानण्याची प्रक्रिया नाही.
नाही, अजिबात नाही. ही मोठ्या शक्तीवर विश्वास ठेवण्याची प्रक्रिया आहे. मानसशास्त्रीय दृष्ट्या यामुळे आपल्या शरीरातील स्ट्रेस नेटवर्क पूर्णपणे बंद होते. ऊर्जा विज्ञानानुसार ही सहस्रार चक्र, म्हणजे आपल्या डोक्याच्या वर असलेलं ऊर्जा केंद्र पूर्णपणे उघडण्याची प्रक्रिया आहे. इथे अहंकार उच्च आत्म्यामध्ये विलीन होतो आणि भयाचे संपूर्ण निर्मूलन होते.
तर आपण श्रवणाने मनाला शांत करण्यापासून ते आत्मनिवेदनाने स्वतःला विलीन करण्यापर्यंतचा प्रवास पाहिला. हे स्पष्ट आहे की NavavidhaBhakti म्हणजे केवळ धार्मिक विधी नाहीत, तर ही स्वतःच्या आत घडवून आणायची एक सखोल अभियांत्रिकी प्रक्रिया आहे.
अगदी बरोबर. या 9 मार्गांनी मनाच्या गाठी सैल होतात, ऊर्जा शरीर मोकळे होते आणि चेतना उजळते. म्हणूनच भक्ती हा हृदयाचा विज्ञान आहे. त्याला कोणत्याही पंथाची किंवा धार्मिक मर्यादांची गरज नाही. ही एक वैश्विक प्रक्रिया आहे.
हे ऐकायला खूप छान वाटतंय, पण खरा प्रश्न इथे येतो की आजच्या धावपळीच्या जीवनात हे सगळं करणं शक्य आहे का? या 9 पायऱ्या चढायला कोणाकडे वेळ आहे?
हाच तर गैरसमज आहे. यासाठी तासनतास घालवण्याची गरज नाही. आपण या शास्त्राचा सार आपल्या दैनंदिन जीवनात आणू शकतो. फक्त 10-12 मिनिटांचा एक छोटासा सराव.
फक्त 10-12 मिनिटं? ते कसं?
हो, सुरुवात करा 5 मिनिटांच्या श्रवणाने. शांत बसा आणि तुमचं आवडतं संगीत किंवा एखादं सकारात्मक व्याख्यान ऐका. याने मनाचा वेग कमी होईल. त्यानंतर 3 मिनिटं डोळे मिटून बसा आणि फक्त आपल्या श्वासावर लक्ष केंद्रित करा किंवा आपल्या आवडत्या तत्वाचं स्मरण करा.
आणि मग?
मग 2 मिनिटं डोळे मिटूनच त्या सर्व गोष्टी आणि व्यक्ती आठवा ज्यांच्याबद्दल तुम्हाला कृतज्ञता वाटते. मनातल्या मनात त्यांना वंदन करा. आणि शेवटी फक्त 1 मिनिटाची कोणतीही लहानशी सेवा.
1 मिनिटाची सेवा म्हणजे काय?
म्हणजे काहीही जे तुम्ही स्वतःसाठी नाही तर दुसऱ्यासाठी कराल. झाडाला पाणी घालणं, आपल्या सहकार्याला कामात छोटीशी मदत करणं किंवा रस्त्यावरच्या एखाद्या प्राण्याला बिस्किट घालणं. या छोट्याशा कृतीनेही सेवेची ऊर्जा सक्रिय होते.
वा, म्हणजे हा 10-12 मिनिटांचा छोटासा सरावसुद्धा आपल्या ऊर्जा क्षेत्रात त्या क्षणी एक सकारात्मक बदल आणू शकतो?
नक्कीच, एक हलकेपणा निर्माण करतो.
तर आजच्या चर्चेतून एक गोष्ट अगदी स्पष्ट झाली. भक्ती म्हणजे केवळ भावना नाही, भक्ती म्हणजे ऊर्जा शोधन, ऊर्जेचं शुद्धीकरण.
आणि जेव्हा ऊर्जा शुद्ध होते तेव्हा मन आपोआप निर्मळ आणि शांत होतं. ही फक्त सुरुवात आहे. हा एक विचार करण्यासारखा प्रश्न आहे की श्रद्धेचा विज्ञानाशी इतका जवळचा संबंध कसा असू शकतो?
हो, आणि याचबद्दल आपण पुढील चर्चेत बोलणार आहोत.
बरोबर. यापुढील चर्चेत आपण हे जाणून घेऊ की भक्तीच्या या प्रक्रियेमुळं आपल्या मेंदूमध्ये, आपल्या हॉर्मोन्समध्ये आणि अगदी डीएनएच्या पातळीवर नेमके कोणते वैज्ञानिक बदल होतात. तेव्हा कळेल की श्रद्धा आणि विज्ञान हे दोन वेगळे रस्ते नाहीत, तर एकाच सत्यापर्यंत पोचण्याचे दोन मार्ग आहेत.
भक्ती म्हणजे सरेंडर नाही, भक्ती म्हणजे स्वतःला उजळवणे. नवविधा भक्तीचे हे 9 मार्ग आपल्याला आतल्या शांततेकडे, स्वच्छतेकडे आणि डिवाइन कनेक्शनकडे नेतात. हा एपिसोड नवल शिंदे यांच्या योगिक ऊर्जा विज्ञान, AuraScience आणि पारंपरिक भक्तितत्वज्ञानाच्या अध्ययनावर आधारित होता. पुढील एपिसोडमध्ये science and Bhakti, brain, aura and EmotionalHealing. तोपर्यंत शांत रहा, भक्तिमय रहा.